नमस्कार मित्रांनो, Yashaswi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन स्टोरीला सुरुवात करणार आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग एकमध्ये आपण पाहणार आहे. आज डान्स फेस्टिवलचा शेवटचा दिवस होता. अँकर वेगवेगळ्या सूचना देत होते. स्टेजवर नृत्य चालू होते. मैदान प्रेक्षकांनी भरून निघालं होतं. आणि आपल्यासमोर येत आहे लिटिल स्टार नर्सरीचे छोटे छोटी खूप सुंदर असा डान्स त्यांनी बसवला आहे. तुमच्या टाळ्यांनी त्या चिमुकल्या बाळांचा उत्साह अजून वाढवा, अँकरने घोषणा केली आणि डान्स फेस्टिवलच्या प्रेक्षकांनी टाळ्यांचा गडगडाट केला. इत्ती सी हसी या गाण्यावर ती चिमुकली खूप सुंदर नाचत होती. आणि आता नृत्य अकादमीच्या मुली सुंदर असा मिक्स कॉम्बो डान्स घेऊन येत होत आहेत, अँकर म्हणाला. त्यांनी फाल्गुनी पाठकच्या गाण्यावर डान्स केला. गरबा, डिस्को आणि हिपहॉप असे तीन प्रकार मिक्स केले. प्रेक्षक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला प्रेक्षकांना. आज आपल्या डान्स फेस्टिवलमध्ये खूप छान नृत्य सादर केले. तर विजेते आहेत मोठ मोठ्या गटातून नृत्य अकादमीचा फाईव्ह पेटल ग्रुप. आणि एकच जल्लोष उडाला सगळीकडे. विजेत्यांना पुरस्कार देण्यासाठी आज तुमच्यासमोर येत आहेत नवीन रिलीज होणारा चित्रपट प्यार हो गया. या चित्रपटातील कलाकार, दिग्दर्शक आणि मन अदर the सुप्रसिद्ध यंग प्रोड्युसर अमय सुलतानी. अमय अमय मुलींनी एकच जल्लोष केला. बॅकस्टेजवर असलेले सगळे अमयच्या झलकसाठी तरसत होते. तो सगळीकडे अंधार पसरला आणि एक फ्लॅश लाईट व्यक्तीवर रोखून राहिला. तो होता अमय. त्याच्यामागे पूर्ण प्यार हो गयाची स्टार कास्ट होती. टकटक पावलांचा आवाज करत अमय समोर येत होता. प्रेक्षकांनी खचून भरलेला तो प्रस परिसर नजरेखाली टाकत त्याने चित्रपट प्रमोशन करणे हे तर काही नवीन नव्हतं त्याला. कधी कधी जाण टाळत होता तो. पण नवीन डेब्यू करणारा हिरो हिरोईन होते, त्यामुळे अमयला प्रमोशनच्या वेळी यावेच लागलं. अर्थात कपूर प्रोडक्शन हाऊसचा चित्रपट होता, हिट होणार होताच. पण आजकाल प्रमोशनचं इतकं व्हायरल झालं आहे की अशा काही ठिकाणी जाऊन प्रमोशन करणं म्हणजे कॅपल्सरी झालं होतं.
इतर पुरस्कार कलाकारांनी दिले. पण पहिला पुरस्कार अमेयच्या हातानं देण्यात आला. पुरस्कार वितरण केल्यावर डान्सची मागणी करण्यात आली. चित्रपटातील कलाकारांनी गाण्याच्या तालावर नाचायला सुरुवात केली. याउलट अमेय होता. तो आल्यापावली मागे निघाला. त्याला असंच नाचणं आवडत नव्हतं. अर्थात त्याच्या गुडलिस्टमध्ये ते नव्हतं. चला, त्याच्या सेक्रेटरीला त्याने म्हटलं. सोबत असलेले बाउन्सर रस्ता मोकळा करत होते. अर्थात अमेय सोबत एक सेल्फी तरी घ्यावा असे तेथील असलेल्या हजारो तरुणींना वाटत होतं. अमेयने एक कटाक्ष त्याच्या बाउन्सरवर टाकला. ते अतोनात प्रयत्न करत होते त्यांच्याजवळ येऊ न देण्याचा. पण फॅन्सचा उत्साह त्या जाड धिप्पाड बाउन्सरपेक्षा जास्त होता. कोणीच त्यांना घाबरत नव्हतं. अमेयच्या नावाचा जप चालू होता. पण त्याचे फॅन्स एवढे होते की कोणीच मागे हटत नव्हतं. एक सेल्फी अमेयला टॅग करून टाकला तर हजारो फॉलोअर्स वाढत होते. मग असा हातात असलेला मौका कोण सोडेल? अमेयला गर्दी सहन होत नव्हती. सर, या गर्दीतून कारपर्यंत जाणं अवघड आहे. आपण मागच्या रस्त्याने जाऊया. कोणाला कळणार नाही. मी कार तेथे बोलवतो, अमेयचा सेक्रेटरी रोहित म्हणाला. खूप घाबरून एक एक शब्द मोजून तो बोलत होता. कुठल्या बाजूनी अमेयचा अपमान होईल असं त्याला बोलायचं नव्हतं. हम्म, अमेयने म्हटलं. तसं रोहितने एवढा वेळ रोखून धरलेला श्वास सोडला. एक हात फॅन्सला दाखवत अमेय माघारी वळला. स्टेजच्या मागून जायचा रस्ता जरा अरुंद होता. रोहित ड्रायव्हरशी बोलत थोडं पुढं गेला. अमेय मागून येत होता. डान्स ग्रुपच्या व्हॅनिटी व्हॅन तिथे उभ्या होत्या. त्यातून मार्ग काढत अमेय समोर चालत होता. इतक्या वेळी बॉडीगार्डने घेरून असायचा तो. पण आज कोणी नव्हतं. त्याचे गार्ड समोरच्या बाजूच्या त्याच्या कारभोवती जमा झालेली गर्दी दूर करण्यात व्यस्त होते. फॅन्सला वाटत होतं की अमेयच्या रोल्स रॉयस कार जवळ येईल तेव्हा तेथे सेल्फी काढू, म्हणून सगळे कारजवळ गर्दी करत होते. अमेय व्हॅनिटीच्या बाजूने जात असताना त्याचा पाय जरा अडखळला. तो तोंडावर पडणारच की त्याच्यासमोर असलेल्या तरुणीच्या अंगावर तो झुकला. त्याचे हात तिच्या खांद्यावर विसरले. त्याचा भार तिला पेलवला नाही तर ती थोडी मागे झुकली.
आणि तिच्यासोबत तोही. तसं एकवेळ मोहक सुगंध त्याने श्वासात भरून घेतला. तिचे हात ही त्याला सावरत पुढे त्याच्या दंडावर विसावले. पूर्ण अंधार होता म्हणून एवढ्या जवळ असूनही त्यांना एकमेकांचे चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. दोघांना एकमेकांचे वाढलेले श्वास जाणवत होते. तिच्या मुलायम खांद्यावर त्याचे राकट हात जरा जास्तच घट्ट रोवले होते. तिची मुलायम नरम त्वचा त्याला तिच्या जवळ जाण्यापासून रोखू शकत नव्हती. त्याच्या जवळ येणे ती कमालीची बेचैन होत होती. तिने जरा जोर देऊन त्याला दूर केलं. पण त्याच्या हातातील घड्याळ तिच्या साडीच्या पदरात अडकली. त्याने हात ओढला तसं खरखर आवाज आला. त्याच्या घड्याळाच्या टोकाने तिच्या नेटच्या साडीला खूप मोठं छिद्र पडलं होतं. ओ my God. ती जरा ओरडली. तिची आवडती साडी फाटली होती. तिच्या नाजूक आवाजाने तो भानावर आला. ती तशीच त्याच्या बाजूने निघून समोर स्टेजच्या दिशेने गेली. तिच्या लांबसर केसांचा डोलारा समोर ओढून फाटलेले झाकून घेत स्वतःची साडी सावरत ती चालत होती. तिची पाठमोरी आकृती अमयला नजरेत भरून घेत होता. साडीच्या निऱ्या हातात सावरत एक एक पाऊल टाकणारी ती पाहून त्याचा हात नकळत तिच्या हृदयावर विसावला. तिच्या जवळपास असणे ते कमालीचे धडधडत होतं. पण तिचा चेहरा त्याला स्पष्ट दिसला नाही. तिला पाहण्याची त्याची खूप इच्छा होती. तिचा सहवास त्याला जरासा मिळाला. पण त्या सहवासात एक ओढ जाणवली. अंधारात चेहरा नाही दिसला त्याला. पण आता पाहायची खूप ओढ जाणवत होती. इतर वेळी लोकांना टाळणारा अमय तिच्या ओढीने वेगळाच वागायला लागला. अमय समोर पाऊल टाकणार की मागून रोहित धावत आला. सर, कार आली आहे. त्याने मोबाईलच्या टॉर्चने अमयचा चेहरा पाहत म्हटले. अगदी स्वप्नातून जागं व्हावं तसं अमय वास्तवात आला. आपण अमय सुलताने आहे हे काही क्षणासाठी तो विसरला होता. रोहित वर चिडवत वाटत होतं त्याला. पण तो जास्त बोलत नव्हता म्हणून शब्द तसेच माघारी फिरवले. अमय तेथून निघाला तरी मनात मात्र आता काही क्षणांची उजळणी करतच. तिच्या विचारात कोण होती ती? आराधना निवास. कितीतरी एकरमध्ये आलिशान असा आराधना निवास उभा होता. अमयच्या प्रॉपर्टीजपैकी एक महागडी जागा. आणि बंगला सर्व सोयींनी उपलब्ध असा. विविध देशातून आणलेले इंटिरियर चे वस्तूंनी सजवलेला.
अमयची कार जशी गेटमधून आत येण्याचा आवाज आला तसं निवासाच्या आत गडबड चालू झाली. सगळेच काम करणारे नोकर अस्तव्यस्त झाले. हातात असेल त्या कपड्याने ते घरातील सर्व वस्तू साफ करू लागले. अमयची पावलं जिथे जिथे पडतील तेथे तेथे गालिच्यावर व्हॅक्यूम क्लीनर फिरवत होते. अमय कारमधून बाहेर आला तसा पावलांच्या आवाजाने आतील नोकर थरथर कापायला लागले. प्रमुख दरवाजावर असणारे दोन गार्डने दरवाजा हळूच उघडला आणि अमय एकेटीने चालत आत येईल असं सर्वांना वाटलं. पण रोज येणारा अमय आणि आज येणारा यात जमीन आसमानचा फरक होता. स्वतःच्याच विचारात मग्न असा, वेगळ्याच विश्वात गुंग असा. सर्वात मोठी हद्द तर तेव्हा झाली जेव्हा तो पायऱ्या शांतपणे न चढता पटापट एकेक पायरी ओलांडून गुणगुणत वर गेला. सर, सर. घरातील स्टाफचे हेड पांडुरंग काका यांना एक सर्व्हंट आवाज देत होते. पांडुरंग काका हे सुलताने परिवाराचे खूप विश्वासू नोकर होते. अमयला लहान होता तेव्हापासून ते घरात काम करत होते. तर अमयने त्यांना हेड बनवलं फक्त देखरेखीसाठी. पांडुरंग काका ही चकित होते. शिस्तप्रिय अमय आज वेगळाच भासला. आपल्या बेडरूममध्ये येऊन अमय बेडवर बसला. डोळे बंद करून आता काही क्षणापूर्वी घडलेला प्रसंग आठवत होता. आज नकळत तिच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा मनात तरंग उठले. तिच्या त्वचेचा मऊसर स्पर्श त्याला खूप हवाहवासा वाटला. आपण असं कसं विचार करतोय ते मनातून एकदम घाबरला. पण काही नाही, त्याचं वय असं होतं की स्त्रीबद्दल आकर्षण वाटणे साहजिक होतं. दारावर टकटक झाली तशी तो एकदम भानावर आला. अमय बाबा. पांडुरंग काकाने दरवाजा वाजवले. कम इन काका. अमय आवरून बसला. पांडुरंग काका डिनर ट्रॉली घेऊन आत आले. अमय बाबा, डिनर सर्व्ह करू का? त्यांनी खूप अदबीने विचारले. हो काका, अमय म्हणाला. आज त्याने शांतपणे जेवण केलं. विशेष म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच स्मित होतं. पांडुरंग काका तर झटका लावा तसं काहीसं पाहत होते. अमय आज पहिल्या वेळेस सूट घालून डिनर करत होता. तो घरी आला की आधी बाहेरून आलेले कपडे काढून धुवायला टाकत असे. त्याला फ्रेश व्हायला एक तास लागत होता आणि आज एकदम वेगळं वागणं त्यांना अचंबित करून गेलं. जेवण झालं तसं ते ट्रॉली घेऊन जाऊ लागले तसं अमयने थांबवलं. पांडुरंग काका, रोहितला फोन करून बोलवा.
अमेय चेंजिंग रूमकडे जात म्हणाला. आणि येणाऱ्या पुढील भागात काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.